भाजप किसान आघाडीच्या वतीनं गोंदिया शहराला लागून असलेल्या कारंजा गावात तीन दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं असून विजय कातकऱ्यांना गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, सभापती संजय टेंभरे, माजी खासदार सुनील मेंढे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. तर गोंदिया जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती योपेंद्र सिंह उर्फ संजय टेंभरे यांच्या वतीनं कारंजा गावात मागील तीन वर्षांपासून भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात येत असून यावर्षी दोनशेच्या वर बैलजोडी मालकांनी हजेरी लावली. सत्तावीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारीपर्यंत तीन दिवस चाललेल्या शंकरपटाचा समारोप एकोणतीस जानेवारीला करण्यात आला असून कमीत कमी वेळेत धावून आलेल्या बैलजोडीच्या मालकांनी आजच्या अंतिम सामन्यात भाग घेतला असून यात गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मंडोदेवी गावातील चेप्या सोन्या या बैलजोडीनं पहिलं पारितोषिक पटकावले. तर गोंदिया तालुक्याअंतर्गत येणाऱ्या काटी गावातील लाल बिच्छू या बैलजोडीनं दुसरं पारितोषिक पटकावले. त्याचबरोबर गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चिलाटी गावातील बिच्छू विराट या बैलजोडीनं तिसरं पारितोषिक पटकावले. पराभूत बैलजोडी मालकांना देखील आयोजकांच्या वतीनं प्रोत्साहनपर रोख बक्षीस देण्यात आलंय. तर गोंदियाच्या कारंजा गावातील या भव्य शंकरपटात गोंदिया, भंडारा जिल्ह्यासह आजूबाजूला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्यातील बैलजोडी मालकांनी देखील आपली बैलजोडी या शंकरपटात घेऊन येत सहभाग नोंदवला होता. कारंजा गावात आयोजित भव्य शंकरपट पाहण्यासाठी नागरिकांसह महिलांनी मोठी गर्दी केली असून जवळपास साडेतीन लाख रुपयांचं बक्षीस शंकरपटात वितरण करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडीच्या वतीनं मागील तीन चार वर्षापासून आपण कारंजा सिद्धांत बाबा ग्रा ग्राउंडमध्ये शंकरपट आयोजित करतो आणि त्यामध्ये कारंजाची जी पट समिती आहे आणि इथले जे प्रमुख लोक आहे, पुढारी लोक, ह्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असते. आणि मागे तीन चार वर्षापासून फक्त ते पूर्ण काम सामान्याच्या पटाला कोणी करत असेल तर ते कारंजाचे सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, ग्रामपंचायतची बॉडी आणि जे पट समितीचे सन्माननीय अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे आणि ते पूर्ण बॉडी, मयंक सहारेजी, ढेकवार साहेब, सर्व कारूभाऊ, हे सर्व मोठे मोठे लोक हे हे पूर्ण समाजात काम करतात. आणि यावेळी एवढा चांगला सुंदर पट होईल असं मला वाटत नव्हतं. जवळपास दोनशेच्या वर इथं या वर्षी जोड्या आलेल्या आहेत आलेल्या आहेत आणि यामध्ये चेप्या सोन्या मांडोदेवी इथली क्रमांक एकवर जोडी आली, नंबर दोनवर लाल बिच्छू काटी ही क्रमांक दोनवर आहे आणि बिच्छू विराट चिलाटी ही क्रमांक तीनवर आहे. आणि या संकरपटामध्ये सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी, गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गावातील माजी सरपंच महोदया आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या सर्वांनी जी अथंग मेहनत घेतली त्यांचं मनापासून अंतःकरणाहून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आमचे जिल्ह्याचे आघाडीचे महामंत्री अशोक भाऊ हरिणखेडे साहेब यांनी एवढी मेहनत घेतात हे, यांना जरा जो शंकरपट आहे यांच्या रक्तामध्ये कणाकणामध्ये बसला आहे, म्हणून यांना त्यांना हे पुढारी असतात नेहमी आणि यांच्या सूचनेवरच आम्ही हा शंकरपट आयोजित करतोय. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.